स्थानिक भूमिपुत्रांना Ranjangaon Ganpati M I D C व सरदवाडी परिसरातील कंपन्यात कायमस्वरूपी रोजगार मिळावा याकरिता सरदवाडीतील प्रकल्पग्रस्त शेतकरी कैलास वसंत कर्डिले यांनी सुरू केलेले आमरण उपोषण कंपनी प्रशासनाशी चर्चेअखेर मागण्या मान्य झाल्याने कर्डिले यांनी उपोषण मागे घेतले आहे. उपोषणादरम्यान कर्डिले यांना पोलीस आरोग्य तपासणीसाठी घेऊन गेले होते. पोलीस स्टेशनला बराच वेळ मला बसून ठेवण्यात आले होते. शिरूर न्यायालयाच्या आदेशानंतर माझी सुटका करण्यात आल्याची माहिती कैलास कर्डिले यांनी दिली. उपोषणाला आठव्या दिवशी गावातील महिला व पुरुषांनी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला व मुंडन केले. प्रांताधिकारी पुणे सुळे व तहसीलदार शिरूर मस्के उपोषणस्थळी दाखल झाले होते. एम I D C अधिकारी भूषण खंडगे हे I F B company प्रशासनासाठी बोलणी करण्यास गेले होते. I F B company assistant H R Babaji Gaikwad व इतर यांना उपोषणस्थळी घेऊन व लेखी स्वरूपात पत्र घेऊन आले व चर्चा केली. या चर्चेदरम्यान सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव खेडकर, निलेश वाळुंज, विकास सरोदे, दीपक सरोदे, पत्रकार, गावातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कंपनी प्रशासनाने मागण्या मान्य करून उपोषण सोडण्यास प्रांताधिकारी सुळे यांनी विनंती केली होती. प्रांत साहेब व I F B कंपनीचे गायकवाड यांनी कर्डिले यांना दूध देऊन त्यांनी उपोषण सोडले. आंदोलनाच्या मागण्या पूर्ण करू असे आश्वासनांचे पत्र दिल्याने आंदोलन स्थगित केले असल्याचे व आश्वासनाची पूर्तता न केल्यास पुन्हा आंदोलन उभारणार असल्याचे कर्डिले यांनी सांगितले. दरम्यान स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्याने नोकऱ्या मिळाव्यात म्हणून सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव खेडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री अण्णासाहेब हजारे यांची भेट घेत स्थानिकांची कैफियत त्यांना सांगितली होती. कर्डिले यांच्या उपोषणानंतर व कंपनी प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर आता तरी तात्काळ कार्यवाही होऊन स्थानिकांना प्राधान्याने रोजगार उपलब्ध होईल असा विश्वास उपोषणकर्ते कैलास कर्डिले, सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव खेडकर, अमोल पाचुंदकर पाटील व परिसरातील तरुणांनी व्यक्त केला आहे. सुभाष शेटे, Samajsheel News, शिरूर, पुणे.